नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, कृतयुगात भूतलावर उन्मत्त झालेल्या मणी व मल्ल अशा दोन उपद्रवी राक्षसांचा खात्मा करण्यासाठी खुद्द महादेवांना मार्तंड भैरवाच्या रूपात खंडोबाचा अवतार घेऊन मार्गशीर्ष मासातले पहिले 5 दिवस जेजुरीच्या गडावर अहोरात्र तुंबळ युद्ध करावे लागले होते आणि 6व्या दिवशी त्या दोन्ही राक्षसांचा संहार केल्यावर सप्तऋषींसहित सर्व शिवगण, देवगण तसेच लोकांनी विजयोत्सव म्हणून आनंदाने भंडारा उधळून खंडोबावर चाफ्याची पुष्पवृष्टी केली. म्हणूनच या दिवसाला चंपाषष्ठी म्हणण्याची प्रथा तेव्हापासून रुजवात झाली. भूतलावरील मोठे अरिष्ट टळल्याप्रित्यर्थ खंडेरायाच्या विजयाचा उत्सव म्हणून त्या युगापासून दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील आद्य प्रतिपदा ते षष्ठीपर्यंत सुरू झालेला षडोत्सव आजही परंपरागत अखंड भारतात तर विशेष करून महाराष्ट्रात तितक्याच उत्साहाने जेजुरी गडावर साजरा केला जातो. कर्नाटक व दक्षिण भारतात हाच षडोत्सव मात्र सुब्रमण्याच्या नावे संबंधित देवस्थानी साजरा केला जातो. खरं तर ज्यांचे कुलदैवत खंडोबा आहे अशांच्या घरी त्यांच्या त्यांच्या कुलधर्माप्रमाणे प्रथेनुसार मार्गशीर्ष महिन्यातील पहिले 6 दिवस सर्व प्रकारे पथ्य पाळून अगदी नवरात्रातील घटाप्रमाणेच षडस्तव म्हणून खंडोबाच्या नावे घरातील देवाऱ्यात घट स्थापन करून अहोरात्र अखंड दिवा प्रज्वलित ठेवतात. दोन्ही प्रहरी एखाद्या गोडासहित आपल्या रोजच्या जेवणाचा नैवेद्य दाखवून घटाची मनोभावे पूजा अर्चा करतात आणि षष्टीच्याच दिवशी दुपारी तळी भरून घट हलवून पूजेची सांगता करतात. ही झाली प्रथा. परंतु ज्यांना हे शक्य नाही अशा कुटुंबियांनी जरी षष्टीच्या दिवशी दुपारी आपापल्या घरी यथासांग खंडोबाची पूजा करून तळी भरली तरी फलप्राप्ती निश्चितच मिळणार हे लक्षात असू द्या. म्हणूनच मित्रांनो, षष्टीच्या दिवशी उपवास करावा. सकाळी नित्यकर्मे आटपून घरच्या प्रवेशद्वाराजवळ सुंदर रांगोळी काढावी. त्यात जय मल्हार या नावाचा आवर्जून उल्लेख करावा.
कापूर, चंदन मिश्रित पाणी एका भांड्यात घेऊन ते पूजेसाठी वापरावे. दररोजच्या प्रमाणेच घरातील नित्य पूजा करताना आज मात्र आपल्या घराच्या देवाऱ्यातील खंडोबाच्या फोटोसमोर रोजच्या पूजेतील शंकराच्या पिंडीचे मल्हार म्हणून आणि नागाचे सुब्रमण्या म्हणून एका ताम्हाणात त्यांची पुनर्स्थापना अवश्य करावी. पूजा करताना फुले, गुलाल व भंडार वाहावा. भंडार लावलेले तांदूळाचे दाणे व्हावेत. पूजा करताना देवाला प्रिय तांबडी, निळी, पांढरी कमळे व इतर रंगाची फुले, पारिजातक, झेंडूची, मालती फुले अर्पण करावीत. पत्री म्हणून देवाला नागवेलीची पाने, बिल्वपत्रे, हळदीची पाने, अशोकपत्रे, तुळशीपत्रे, दुर्वांकूरपत्रे, आंब्याची पाने, जाईची, कवठाची, जांभळीची, सब्जाची पाने देवास विशेष प्रिय आहेत असे मल्हारी महात्म्यामध्ये म्हटले आहे. जी तुम्हाला मिळतील ती पत्री पाने तुम्ही देवास वाहावी. देवासमोर सुगंधी धूप जाळावा. उत्तम वस्त्रे, अलंकार देवास अर्पण करावे. देवासमोर वाटीत दूध ठेवावे. त्रयोदश गुणी पानाचा विडा देवाला अर्पण करावा. आपल्या घरातील सर्वांना सुख, समाधान आणि आरोग्यपूर्ण जीवनाचा आनंद मिळावा, तसेच आपल्यावर येणारी संकटे नाहीशी व्हावीत यासाठी देवाला मनोभावे प्रार्थना करावी. मल्हारी महात्म्याचे, मल्हारी कुलदैवत मंत्राचे किंवा स्तोत्राचे श्रवण या दिवशी अवश्य करावे. संपूर्ण देवाऱ्यात भरपूर भंडारा उधळावा, म्हणजेच हळदी आणि खोबऱ्याचा वर्षाव करावा. हा वर्षाव असा करावा की साक्षात जेजुरी देवस्थानाचा भास व्हावा आणि मग याच भंडाराची उष्टी हळद कुटुंबातील प्रत्येकाने आपल्या कपाळी व डोक्यावर खंडोबाचा आशीर्वाद मानून आवर्जून माखून घ्यावे. यानंतर एक मोठे ताट घेऊन त्यात कुटुंबातील सदस्य संख्या अधिक एक अशा या संख्येत भाकरी असाव्यात. बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत, रोडगा, चट्टी शेंगेची भाजी, कांदा, दहीभात आणि खीर वा पुरणाची नीटसर मांडणी करून मध्यभागी तुपाचे निरांजन प्रज्वलित करावे. भरलेले हे ताट घेऊन घरच्या प्रांगणात किंवा गच्चीवर किंवा बाल्कनीत जाऊन जेजुरी देवस्थानच्या दिशेने या भरल्या ताटाने ओवाळणी करून मल्हारगाण म्हणून खंडेरायास आपल्या घरी येण्याचे आवाहन करावे. मग पुन्हा देवाऱ्याकडे येऊन याच भरल्या ताटाने खंडोबा व इतर देवांना ओवाळून सर्वांनी मिळून एक सुरात खंडोबाची आरती करावी. देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी करावा.
तळी भरणे म्हणजे एका ताम्हाणात विड्याचे पान, पैसा, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते ताम्हण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने 3 वेळा म्हणून 3 वेळा उचलावे व नंतर तळी भरणाची आरती म्हणावी. तळी भरणाची आरती पुढीलप्रमाणे: जय मल्हार, बोल खंडेराव महाराज की जय, सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव चिंतामण मोरया, भैरोबाचा चांदोबा अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमर करगोटा बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहन माळा, डोईवर शेला अंगावर शाल, सदा हिलाल जेजुरी जाई, शिकार खेळी म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवाळी, नाना परी देवाचा शृंगार, कोठ लागो शिखरा, खंडेरायाचा खंडका भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. यानंतर कुटुंबातल्या प्रत्येक सदस्यांनी तळी भरावी, म्हणजेच डोक्यावर रुमाल पसरून त्यावर हे ताट ठेवून येळकोटाचा जयघोष करीत ताट 5 वेळा खालीवर करावे. मित्रांनो, अशा प्रकारे सर्वांनी तळी भरून झाल्यावर ताटाभोवती पाणी फिरवून चंपाषष्ठीची सांगता करावी आणि ताटातील सर्व अन्न सर्वांनी मिळून प्रसाद म्हणून वाटून खावे. तसेच दुपारी सर्वजण एकत्र बसून खंडोबाच्या आवडीचा बनविलेल्या या षडस भोजनाचा आनंदाने स्वाद मात्र अवश्य घ्यावा. तुम्हाला शक्य झाल्यास ब्राह्मण सुवासिनीस भोजन घालावे. भोजनानंतर त्यांना पानविडा दक्षिणा देऊन नमस्कार करावा. तसेच खंडोबाची वाहने कुत्रा व घोडा यांनाही खाऊ घालावे. तसेच मित्रांनो, आपापल्या शक्तीनुसार चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबासाठी म्हणून दानधर्म करावा. अन्नदानास फार महत्त्व आहे. कुंकू अक्षतांसह पानविडा द्यावा आणि नंतर दान करावे. मित्रांनो, अशा प्रकारे चंपाषष्ठी आपण साजरी केल्याने आपल्या कुटुंबावर नकळत येणारे अरिष्ट नक्कीच टळेल आणि खंडोबाच्या कृपेने घरामध्ये वर्षभर सुखसमृद्धी, धनसंपत्ती, घरातील सदस्यांना निरोगी आरोग्य, नवचैतन्य लाभणार याची खात्री बाळगा आणि आवर्जून म्हणा, येळकोट येळकोट जय मल्हार, मल्हारी मार्तंड जय मल्हार. मित्रांनो, खंडोबाची अवतार कथा, खंडोबाचा कुलदैवत मंत्र, खंडोबा आरती या विषयांचे व्हिडिओ याआधी आम्ही बनवले आहेत. ते जर व्हिडिओ आपण बघितले नसतील तर ते व्हिडिओ देखील आवर्जून बघा. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.